नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी मंत्री दिलीप वळसे पाटील व माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या वतीने पूरग्रस्तांना मदत. पूरग्रस्त शेतमजूर वंचित घटकांना जीवनावश्यक किटचं वाटप. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आलेल्या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुणे जिल्ह्यातील मंचर आंबेगाव येथून माजी मंत्री दिलीप वळसे पाटील व माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या वतीने मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी परंडा तालुक्यातील शेळगाव, माणिकनगर, खासापुरी येथील शेतमजूर दलित वंचित घटकातील एकशे पन्नास कुटुंबांना जीवनावश्यक किटचं वाटप करण्यात आलं. संकटकाळी मदत केल्यानं ग्रामस्थांनी आभार मानले. साहित्य वाटपासाठी उमेश सोनवणे, इरफान शेख, गुलाब शिंदे, युवराज कसबे, किशोर हावळे, राजश्री चव्हाण आदींसह सहकार्य परिश्रम घेतले आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.